महिला व बालक सुरक्षा आणि सुरक्षात्मक उपाययोजना कार्यशाळेचं मूर्तिजापूरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. महिला आणि बालक यांच्यावर होणारे अत्याचार जनजागृतीच्या माध्यमातून नियंत्रणात आणणं शक्य आहे. महिला व बाल सुरक्षा सुरक्षात्मक उपाययोजनासाठी सर्वांनी सजग राहावं. तसेच महिला व बालकांवर कुठे अत्याचार होत असल्याची घटना दिसून येताच याबाबत पोलिसांना तात्काळ माहिती दिल्यास अत्याचारग्रस्तांना मदतीचा हात तात्काळ देता येईल. तसेच पालकांनी देखील लहान वयापासूनच आपल्या पाल्यांना कायद्याचं पालन करण्याची शिकवण द्यावी. अठरा वर्षाखालील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दुचाकी चालवणे तसेच ट्रिपल सीट बसवणे कायद्यानं गुन्हा आहे, अशी माहिती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. तर त्यांच्या संकल्पनेतून मूर्तिजापूर येथे महिला व बालक सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजना याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेत दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश कुरेशी, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, नगर परिषद मुख्याधिकारी सुप्रिया टवलारे, अकोला दामिनी पथक पोलीस निरीक्षक उज्ज्वला देवकर, शहर पोलीस स्टेशन ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार सुरेंद्र राऊत, माणा पोलीस स्टेशन ठाणेदार सुरवसे आदींची उपस्थिती होती. तर यावेळी दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश कुरेशी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना कायदेविषयक मोलाचं मार्गदर्शन करत महत्त्वपूर्ण माहिती दिली. यावेळी अनेक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शहरातील मान्यवर महिला वर्ग उपस्थित होते. तर तालुका आणि ग्रामीण भागात विविध स्तरावर कार्यशाळा आयोजित करत अशाच प्रकारे जनजागृती करण्यात येणार असल्याचं संदीप घुगे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. तर शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार भाऊराव घुगे यांनी देखील गुन्ह्यांवर अंकुश ठेवण्यासाठी विविध उपाययोजनांबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Murtijapur, Akola.